मनोज जरांगे पाटील यांच्या स्मरणार्थ सकल मराठा समाजाच्या वतीनं गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आल्याची माहिती माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गेल्या आठ वर्षांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज बांधवांचं आंदोलन सुरू आहे. पन्नास टक्केच्या आत ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या आठ दिवसांपासून उपोषण सुरू आहे, परंतु शासनानं त्याची दखल घेतली नाही. शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा आणि ओबीसी यांच्यात भांडणं लावून जातीय दंगली घडवण्याचं कारस्थान करण्यात येत असल्याचा आरोप माऊली पवार यांनी यावेळी केला. लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू व्हाव्यात, याकरिता शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहर आणि जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. शासन मराठा समाजानं न मागितलेलं दहा टक्के आरक्षण देऊन समाजाची बोळवण करत आहे, तेच समाजाला मुळी मान्य नाही. त्यामुळं सरसकट मराठ्यांचा जोपर्यंत कुणबीमध्ये समावेश होत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. सहासष्ट लाख कुणबी नोंदी सापडून देखील पुढील कार्यवाही करण्यात आली नाही, त्यामुळं अखेर पुन्हा रस्त्यावरची लढाई लढावी लागत आहे. त्यामुळंच हा बंद पुकारण्यात आल्याचं माऊली पवार यांनी स्पष्ट केलं.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून तीन जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसी मध्ये समावेश केला. पण मागील चाळीस वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं सहावं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामावून होऊन जरांगे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी आव्हान केले की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू व सरकारला परत एकदा आवाहन करतोय की आमचा योद्धा लढता लढता उद्या जर शहीद झाला तर या सरकारची नक्कीच खैर नाही, एवढं मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं.
दरम्यान शहर जिल्हा बंदच्या अंतर्गत सर्व प्रकारच्या अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत, तर शाळा, महाविद्यालय तसंच सर्व प्रकारच्या आस्थापना, दुकानं बंद करण्यात यावी असं आवाहन देखील त्यांनी केलं. या पत्रकार परिषदेस राजन जाधव, विनोद भोसले, महादेव गवळी, विकास लोकरे, ज्ञानेश्वर सपाटे, प्रकाश ननवरे, शिवाजी चापले आदींची उपस्थिती होती.